नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज मी थोडा आगळा वेगळा व्हिडिओ बनवत आहे. या मागचं कारण असं की आता सध्या पाऊस बऱ्याच ठिकाणी चांगला पडलेला आहे आणि अशातच बऱ्याच शेतकरी बांधवांना अतिघाई आणि संकटात नाही असं कारण होऊन चुकीचे बियाणं निवडलं जातं आणि हे चुकीचं बियाणं निवडल्या गेल्यामुळे उत्पन्नात देखील घट होत असते. मात्र शेतकरी मित्रांनो, तुम्ही सद्यस्थितीत जर मका टाकण्याचा किंवा कापूस टाकण्याचा विचार करत असणार तर अगोदर व्यवस्थित जे चांगल्या कंपनीचं बियाणं असेल असंच बियाणं तुम्ही निवडायचं आहे, जेणेकरून तुमच्या उत्पादनात घट होणार नाही आणि चांगल्या प्रकारे तुम्हाला उत्पादन मिळणार. सद्यस्थितीत जर तुम्हाला हवं असलेलं वाण भेटत नसलं तर तुम्ही जे मिळेल ते वाण घेतात आणि आपल्या शेतात पेरतात, परिणामी आपला जे उत्पन्न असतं त्यात घट होत असते. तर यावर उपाययोजना म्हणून तुम्ही 2 दिवस किंवा 3 दिवस उशिरा पेरणी झाली चालेल, मात्र चांगले दर्जेदार उत्पन्न बियाणं घेणं आणि ते पेरणी करावी ही आपल्या सगळ्या शेतकरी बांधवास मनापासून विनंती. सदर व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.